नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, पुलवामा येथे झालेला हल्ला हा भारतीय सुरक्षा दलावरचा सगळ्यात मोठा हल्ला होता. अतिरेक्यांनी केलेल्या या हल्ल्यामध्ये सुमारे 40 पेक्षा जास्त CRPF चे जवान शहीद झाले होते आणि या हल्ल्यानंतर मित्रांनो संपूर्ण देश हादरला होता. राज्यकर्ते देखील हादरले होते आणि मग जो सर्जिकल स्ट्राईक करण्यात आला पाकिस्तानमध्ये, त्याचं मूळ कारण हा पुलवामा येथील अतिरेक्यांचा हल्ला होता. 2019 मध्ये झालेला हा हल्ला अजूनही आपण विसरलेलो नाही. जे जे या देशावर प्रेम करतात, या मातीमध्ये प्रेम करतात, ती प्रत्येक व्यक्ती हा पुलवामाचा हल्ला विसरली नाहीये आणि त्याचा बदलाही भारतीय सुरक्षा दलाने घेतला. पण तुम्ही किंवा मी पुन्हा पुलवामा हल्ला होईल अशी इच्छा, अपेक्षा, कामना करू शकतो का? नाही करू शकत. पण जे या देशाच्या वाईटावर टिपलेले आहेत, हा देश चांगला होऊ नये, त्याचा विकास होऊ नये, हा देश दहशतवादी कारवायांनी ग्रस्त व्हावा अशी ज्यांची मनोकामना, मनीषा आहे, ते हिरवे साप मात्र अजून फुत्कार देत आहेत. इंशाअल्लाह पुलवामा हल्ला पुन्हा होईल असं ट्विट एका मद्रसामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याने केलेलं आहे. मंडळी, मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय कारण अजूनही देशामध्ये हे हिरवे साप आहेत आणि ते आपला हिरवा फुत्कार सोडतायत हे आपल्याला कळलं पाहिजे. उत्तर प्रदेशच्या सहारानपूर जिल्ह्यामध्ये देवबंद मद्रसामध्ये शिकणारा एक विद्यार्थी तो ट्विटरवर म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वर ट्विट करतो की इंशाअल्लाह लवकरच दुसरा पुलवामा होईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो, की या अशा मद्रशांमध्ये जे शिकतायत किंवा ज्यांना शिक्षण दिलं जात आहे ते कसे देशविघातक कारवाया, देशविघातक मनीषामध्ये अडकलेले आहेत आणि त्यांचं प्रचंड मोठं आव्हान या देशावर, देशासमोर आहे हे यातून दिसून येतं.
मंडळी, त्या विद्यार्थ्याची ज्याचं नाव ताला आहे, म्हणजे संपूर्ण नाव त्याचं मोहम्मद ताला मझहर असं आहे, तो विद्यार्थी त्याला माहिती आहे की आपला मदरसा हा उत्तर प्रदेशात आहे. उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे आणि योगी आदित्यनाथ हे देशविघातक कारवाया, देशविघातक मनोवृत्तीच्या व्यक्तींवर कोणत्या प्रकारे आघात करतात, पटकन कारवाई करतात, हे सगळं माहीत असूनही हा ताला सोशल मीडियावर ट्विट करतो, इंशाअल्लाह लवकरच दुसरा पुलवामा होईल. म्हणजे या लोकांना कोणत्या प्रकारे ब्रेन वॉश केलेलं आहे बघा. त्याला माहिती आहे, त्याला समजतंय की मी जर हे ट्विट केलं तर लगेचच आपल्याला अटक होईल, आपली चौकशी होईल. तरीही त्याच्या मनातली मनीषा तो ट्विटरच्या माध्यमातून व्यक्त करतो. म्हणजेच यांच्यामध्ये किती भारत विरोधी भावना किंवा राग कुठून कुठून भरवला गेलाय बघा. आणि अशा प्रकारे ह्या मद्रशांमध्ये शिकणारे विद्यार्थी हे भारताच्या भल्यासाठी कधीच काम करू शकत नाहीत, हे भारताचं भलं कधीच करू शकत नाहीत. आणि त्यामुळे माझी तर मोदी सरकारला विनंती आहे की मद्रशांबद्दल आता एक ठोस अशी पॉलिसी तयार केली पाहिजे. फ्रान्समध्ये, काही युरोपियन देशांमध्ये मद्रशांवर बंदी घालण्यात आली, मग तशी बंदी इथे का घालू नये? या मद्रशांना मित्रांनो सरकारी अनुदान मिळतं. उत्तर प्रदेशमध्ये ते बंद केलंय, आसाममध्ये बंद केलंय, महाराष्ट्राचं काय, इथे तर चालू आहे. या मद्रशांमध्ये जे शिकवलं जातं, असं म्हणतात की कुराण शिकवलं जातं, आणि आता जे एक्स मुस्लिम आहेत, ज्यांनी मुस्लिम सोडलेला आहे, ते वारंवार सांगतायत की कुराणामध्ये असं म्हटलेलं आहे, जे काफर आहेत म्हणजे मुस्लिम धर्माव्यतिरिक्त धर्मीय जे आहेत त्यांना जगण्याचा अधिकार नाही. आणि तेच मित्रांनो मद्रसामध्ये शिकवलं जात आहे. आणि ते शिकलेली ही मुलं फक्त आणि फक्त इस्लामचा विचार करतात, पण ज्या देशात ही वाढतायत, इकडचं मोफत रेशन घेतायत, इकडच्या सगळ्या सुखसोयी घेतायत, त्याच देशाचं अहित करण्यासाठी ही मंडळी मनोकामना करतायत.
देवाकडे प्रार्थना करतायत, अल्लाला विनवणी करतायत. मंडळी, असे हे विषारी नाग, हिरवे नाग यांना वेळीच ठेचलं पाहिजे. जर हे यांची संख्या वाढत गेली तर ते देशाच्या हिताच्या विरोधात आहे. आणि अशा वेळेस मित्रांनो, हा या देशामधला सेक्युलर फायबर किंवा सेक्युलरिझम म्हणून वारंवार सांगितलं जातं की भारत सेक्युलर आहे, पण मित्रांनो, अशी मनोकामना करणारे जर संख्येने वाढले तर हा देश सेक्युलर राहणार नाहीये, हेही तितकंच खरं आहे. आणि त्यामुळे मद्रशांची विषावल्ली याच्यावर नक्कीच कारवाई करणं गरजेचं आहे. योगी सरकारने, हेमंत बिस्वा सरकारने केलेलं आहे, करून दाखवलंय, पण तरीही तिथे असे नाक फुतकार देतच असतात. आता त्या मुलावर कारवाई झालेली आहे, तिकडच्या ATS ने त्याला अटक केलेली आहे. इतकंच नाही तर त्याची चौकशीही सुरू झालेली आहे. आणि त्याने त्याच्या सोशल मीडियावर यापूर्वी काय काय लिहिलं होतं हे सगळं फाइंड आउट केलं जात आहे. पण मित्रांनो, पण हा अतिशय महत्वाचा आहे. आज एक तालाला पकडलंय, असे किती ताले, अगणित ताले हे या मद्रसांमध्ये निर्माण होत आहेत आणि त्यांच्यावर कारवाई करणं किंवा ही ताले निर्माण करण्याच्या फॅक्टरीज आहेत त्या बंद करणं गरजेचं आहे, त्याला मॉडर्न स्वरूप देणं गरजेचं आहे. आणि ती आता काळाची नाही मित्रांनो, तुमच्या आमच्या जगण्याची, तुमच्या आमच्या फ्री विचार किंवा विचार स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य, हे जे सेक्युलर वारंवार बोलत असतात ना, फ्री विचार, आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, हा ते जर अस्तित्वात राहायला पाहिजे तर असे हे या फॅक्टरीज, मद्रसांच्या फॅक्टरीज बंद झाल्या पाहिजे. मंडळी, सेक्युलरांना हे कळणार नाही, त्यांना कळतंय पण वळणार नाही. पण निदान आत्ता तरी ही वेळ आलेली आहे आणि असे हिरवे फुतकार देणारे नाग जर दिसले तर त्याची तक्रार ही करणं गरजेचं आहे. असो मित्रांनो, घटना छोटीशी होती पण त्याच्यात केवढा मोठा अर्थ भरलाय ते मी तुमच्या पुढे मांडलं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.